ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला विसरू नका सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसत ते चमकत तुमच्या दागिन्यांमधून सोने चांदी हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव ओम मयूर ज्वेलर्स संगनेर पिढ्यानपिढ्यांचा वारसा आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं सर्वात कमी भाव सर्वात कमी मजुरी सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये खास गोल्ड एस योजना मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट लग्नकार्य असो सण समारंभ असो किंवा खास क्षण तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच आता सुवर्ण धावपळ कारण आहे दागिन्यांचा खजिना नव्या सह सजलेला तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना शुद्धता पडताळणी मशीन दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे ओम मयूर ज्वेलर्स ओम मयूर ज्वेलर्स म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स अशोक चौक संगमनेर संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस ओम मयूर ज्वेलर्स स्वतंत्र पार्किंग सुविधा संगमने तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतर काही ठेकेदार राजकीय हेतूनं तसेच आमदारांना बदनाम करण्याच्या उद्देशानं जाणीवपूर्वक विकास कामं अपूर्ण ठेवत आहे असं निदर्शनास आलंय यापुढे कोणत्याही ठेकेदारानं कामं वेळेमध्ये पूर्ण केली नाहीत किंवा अपूर्ण ठेवून सर्वसामान्य जनतेला त्रास दिल्यास अशा ठेकेदारांवरती कठोर कारवाई करण्यात येईल वेळप्रसंगी त्यांना काळे यादीमध्ये टाकण्याचे सक्त निर्देश आमदार अमोल खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना दिले आहेत काही ठेकेदारांनी स्वतःची मक्तेदारी निर्माण करून एकाच वेळी चार पाच कामं स्वतःकडे ठेवली होती मात्र ही कामं दर्जाहीन झाल्यामुळे वारंवार रस्त्याच्या समस्या निर्माण होत आहेत या पार्श्वभूमीवर संगमनेर विधानसभा मतदारसंघात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीमध्ये काम करताना येणाऱ्या अडचणींबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली तर यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वर्पे उपविभागीय अभियंता काशीनाथ गुंजाळ संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रशांत सिनारे पंचायत समितीचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता हेमंत चव्हाण यांच्यासह दोनही विभागांचे उप अभियंता उपस्थित होते दरम्यान नाशिक इथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी विमानतळाकडे जाणाऱ्या निळवंडे जांभूळवाडी फाटा वडगाव पान फाटा तळेगाव अकोले रस्ता शहरामधील जीवन विमा महामंडळ इमारती जवळील रस्ता तसेच तालुक्यातील इतर अनेक रस्त्यांवरती पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले आहेत रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे या रस्त्यांवरनं वाहन चालकांना प्रवास करताना मोठी कसरत करावी लागते महायुती सरकारच्या माध्यमामधून या सर्व रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे मात्र ठेकेदारांकडनं वेळेवरती काम पूर्ण केली जात नाही त्यामुळे अपूर्ण असलेल्या सर्व रस्त्यांची काम लवकरात लवकर आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करून घ्यावीत अशा स्पष्ट सूचना यावेळी आमदार अमोल खताळ यांनी का का आज काय विषयावर बैठक का झाल्या संगमनेर मतदारसंघातील प्रत्येक विभागाचा आढावा घेत असतो त्यानुसार कार्यकारी अभियंता व त्यांचे सर्व डेप्युटी इंजिनियर असतील ज्युनियर इंजिनियर असेल यांचा मतदारसंघातील जे कामं सुरू आहेत ते सुरू असताना काही अडचणी येत आहे त्या अडचणींच्यावरती समजून घेऊन ते प्रश्न कसे लवकर सुटतील यासाठी आमचा प्रयत्न सुरू होता आज जो आपला अकोला रोड आहे अकोला जातानीचा हा रस्ता खराब झाला आहे बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत तुमचं इथं सुद्धा एल आय सी बिल्डिंग जो आहे त्या भागातील रस्तेसुद्धा खराब झालेले आहेत दुर्दैवाने या संगमनेर तालुक्यात काही ठराविक लोकांनी मक्तेदारी ठेकेदारीची करून ठेवली होती एका ठेकेदारने चार चार पाच पाच कामं औतून धरल्यामुळं ते कामाचा चांगल्या पद्धतीने करत नव्हते त्याचा दर्जा राहत नव्हता आज अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या यापुढे कुठल्याही ज्या नियमानुसार कामं करणं गरजेचं आहे ते कामं झाले पाहिजे दुरुस्ती कालावधी शिल्लक असताना जर ठेकेदार ऐकत नसेल तर त्याबाबतचा त्याचा प्रस्ताव करा त्याच्या ज्या रकमा आपल्या शासनाकडे जमा शा आहेत त्याच्यावरती नवीन निविदा काढून ते रस्त्याचे कामं तत्काळ झाले पाहिजे ज्या ज्या अनुषंगाने तुम्हाला अडचणी तिथं मी तुमच्या अधिकाऱ्यांच्या सर्वांच्या पाठीशी राहील येणाऱ्या कालावधीत आपल्याला कुंभमेळासुद्धा लवकरच येतोय कुंभमेळाच्या अनुषंगाने शिर्डी एअरपोर्टचा जो रस्ता आहे आपला निळवंड्यापासून जांभळवाडीचा असेल आज आपला वडगावचा रस्ता रस्तासुद्धा खराब झाला आहे तळेगावचासुद्धा रस्ता आहे तर या सुद्धा त्यांना सूचना केल्यात आणि येणाऱ्या कालावधीमध्ये माहिती सरकारच्या माध्यमातून निश्चित जिथं जिथं निधीची गरज आहे तिथं निधी आणून आपण या संगमनेर तालुक्यातील जे रस्त्याचं दुरावस्था झाली आहे की लवकर सुधरून घेण्याचा व नवीन कामं करण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे तसेच काही ठेकेदार आज कामं जाणून बुजून अपूर्ण ठेवण्याचा प्रयत्न करताय संगमनेरात परिवर्तन झाल्यानंतर आमदार बदनाम कशा पद्धतीने होईल आमदारला बदनाम करण्याच्या अनुषंगाने काही ठेकेदार चुकीच्या पद्धतीने वागत आहेत तर यानिमित्ताने त्यांनासुद्धा अधिकाऱ्यांच्या मार्फत समज देण्याच्या सूचना देण्यात आल्यात यापुढील कालावधीमध्ये जर ठेकेदार राजकारण करणार असतील कामं बंद करणार असतील कामं बंद ठेवणार असेल आणि त्याचा परिणाम जर आमच्या तेथील जनतेला त्याचा त्रास होणार असेल तर निश्चित त्या ठेकेदारांची गाय केली जाणार नाही त्यांना ब्लॅकलिस्ट करेपर्यंत माझा पाठपुरा सुरू राहील श्रेयवादावर काय आहे आपल्या मत नाही श्रेयवादावर ना जनता श्रेयवादावर जनता सुज्ञ आहे श्रेयवाद करणाऱ्यांनी चाळीस वर्ष आपण काय केलं हे मी बोललं नाही पाहिजे कारण मी ठरवलंय मी फक्त विकासावर बोलणार पण माझ्याकडून ज्या पद्धतीने कामं आणले जात आहे मग इतके वर्ष काय नाही झालं पोलीस वसाहत संगमनेरची ही काय कालच दुरावस्था नव्हती झाली यापूर्वी पानन रस्ते हे यापूर्वी आले नाही तालुक्यात जर मी माझ्या अभ्यासूपणे माझ्या नेत्यांच्या आदरणीय पालकमंत्री मोदय विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आज सगळे विषय पुढं घेऊन चाललो आहे कामं मार्गी लावतो आहे एमआयडीसीचा प्रश्न मार्गी लागत आला आहे तुमचा पोलीस वसाहतीचा विषय मार्गी लागत आला आहे फक्त अमोल खताळला एक सामान्य मुलगा आमदार झाला आहे हा कुठंतरी कोणा सहन होत नाही या हेतूने फक्त त्याला टार्गेट करायचं त्याला बदनाम करायचं त्याला फेक नरेटिव्हच्या माध्यमातून लोकांच्या नजरेमध्ये डॅमेज करण्याचा प्रयत्न ते करत आहे परंतु जनता सुज्ञ आहे जनतेला खात्री आहे जनतेला विश्वास आहे का हे कामं फक्त महायुती सरकारच्या कार्यकाळातच आणि आमदार की माझ्याकडे आल्यानंतर मी माझं करतोय म्हणून हे कामं करतो त्यामुळं या श्रेयवादाकडे मी दुर्लक्ष करून मी जनतेचे कामं होणं महत्त्वाचं आहे त्याकडे लक्ष देऊन कामं करून घेत आहे जोरे रोड ते पर्यंत हेच हाच आढावा मी घेतलेला आहे आणि जिथं जिथं आपल्याला रस्ते खराब आहेत माझ्या कार्यकर्त्यांकडून बी सूचना येत आहे नागरिकांकडून बी सूचना येत आहे तर ह्या आलेल्या सूचनेनुसार आपण ह्या आढावा घेऊन आता जे बजेट होणार आहे त्या बजेटमध्ये सुद्धा माझा प्रयत्न आहे सरकारकडून प्रत्येक बाबतीमध्ये पैसे मिळाले पाहिजे त्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे पोलीस वसाहतीचा खरा श्रेय कोणाचा आहे नेमका पाठपुरावा कोणी मार्गी लावला पोलीस वसाहती संदर्भात बोलायचं तर ही महायुती सरकारच्या कार्यकाळात पूर्ण आहे मागील अधिवेशनामध्ये ज्यावेळेस पोलीस मी स्वतः त्या पोलीस वसाहतीच्या जवळ काही काल राहिलेलो आहे सावतामाळीनगर त्यामुळे मला तिथली परिस्थिती माहिती आहे मागच्या वर्षी मी तिथं अकोल्याची साईबाबांची पालखी आली होती त्यावेळेस त्या पालखीच्या आरतीसाठी गेलो होतो त्यावेळेससुद्धा तिथं बघितलं होतं आणि जशी मला संधी मिळाली तसं मी सभागृहामध्ये हा विषय घेतला होता एस पी असेल पोलीस निरीक्षक असेल यांचं निवासस्थान झालं पाहिजे तिथं आमच्या पोलीस स्टेशनचे सुद्धा कार्यक्षेत्र वाढलं पाहिजे आमच्या कर्मचारी जे आहेत कर्मचाऱ्यांनासुद्धा निवासाची व्यवस्था झाली पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न चालू होता जागा सुद्धा आज एवढी मोख्याची आहे आम्ही बोललो आहे मी बोललो आहे माझा प्रयत्न पालकमंत्री महोदय विखे पाटलांकडून सुद्धा यासाठी या, या पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आल्या मधल्या कालावधीमध्ये वाय एस पी ऑक्सवर्ड साहेब सुद्धा इथं जागेची मोजणी मिजणी संदर्भातल्या प्रक्रिया राबवण्यात आल्या होत्या त्यामुळं हे जे आहे हे श्रेय फक्त महायुती सरकारचं आहे महायुती सरकारमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत आणि आता आदरणीय सुनेत्रताई या आपल्या उपमुख्यमंत्री आहेत स्वर्गीय दादांनी सुद्धा त्यावेळेस याच्यामध्ये आम्हाला कधी कुठं कमी पडून दिलेलं नाही धन्यवाद थँक्यू थँक्यू शाविश शेख सी चोविस तास संगमनेर दन्वंतरी मल्टी स्पेशालिटी होस्पिटल उपलब्ध सुविधा मेडिसिन विभाग 15 बेड्स चे सुसज्ज आईसीयू ECG टूडी इको PFT अस्तिरोग विभाग एक्सिडेंट कृत्रिम सांधेरोपन दुर्बिनी शस्त्रक्रिया मणके विकार आणि शस्त्रक्रिया सुपर स्पेशलिटी विभाग प्लास्टिक सर्जरी कॅन्सर सर्जरी न्यूरो सर्जरी पेड्रॅटिक सर्जरी सर्जरी विभाग दुर्बिणी ताजने मळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंचाहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंचाहत्तर मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट